आत्ताच या शुक्लाचा व्हिडिओ बघितला. उत्तर प्रदेश बिहारमधून इथं पोट भरायला आलेला शुक्ला असं म्हणतो की माझ्यासारखे एक हजार शुक्ला तुम्ही द्या, मी अख्ख्या महाराष्ट्रावर कब्जा करून दाखवतो. काय वेळ आली आहे महाराष्ट्रावरती, म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. उत्तर प्रदेश विधानसभेमध्ये चारशे तीन आमदार आहेत, चारशे तीन पैकी एकही बाहेरचा नाही, म्हणजे परप्रांतीय नाही. बिहारच्या नुकत्याच निवडणुका पार पडल्या, दोनशे त्रेचाळीस आमदार निवडून आले, त्यापैकी एकही परप्रांतीय नाही. म्हणजे बिहारमध्ये दोन I S अधिकाऱ्यांनी नोकरीचा राजीनामा देऊन निवडणूक लढवली होती. त्यामध्ये एक महाराष्ट्राचे सुपुत्र शिवदीप लांडे होते, तर दुसरे बिहारचे सुपुत्र आनंद मिश्रा होते. बिहारच्या लोकांनी सुंदर काम करून सुद्धा शिवदीप लांडे यांचा प्रचंड मतांनी पराभव केला आणि आनंद मिश्रा हे I S बिहारचे होते, ते निवडून आलेत. म्हणजे परिस्थिती अशी आहे की युपी बिहारमध्ये बाहेरचा माणूस आमदार म्हणून निवडून आलेला चालत नाही, पण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये दोन पेक्षा जास्त खासदार परप्रांतीय आहेत, एकोणावीस पेक्षा जास्त आमदार हे परप्रांतीय आहेत, शेहेचाळीस पेक्षा जास्त नगरसेवक हे परप्रांतीय आहेत. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते किती निवडून येतील हे आज सांगता येत नाही, कारण त्यांची भाषा जर बघितली तर असं वाटतंय की येणाऱ्या काळामध्ये यांची संख्या किती वाढणार आहे. माझी मराठी माणसाला विनंती आहे की आपला विचार, आपली संस्कृती आपल्याला जतन करायची असेल तर त्याकरता आपल्याला एकजूट राहावंच लागेल, राह वागावं लागेल, त्याशिवाय हे शक्य नाही. कारण आम्ही भारतीय संविधानाला मानणारी माणसं आहोत. भारत पण उद्योग करायला आलात ना तर रिकामे उद्योग न करता फक्त उद्योगच करा, ही सांगायची वेळ आज तुमच्यावर आणि माझ्यावर येऊन ठेपली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.